बैलगाडी क्षेत्राची पंढरी म्हणजेच पेडगाव हिंदकेसरी. मित्रांनो, पेडगावचं हिंदकेसरी मैदान आज पार पडतंय आणि या मैदान मित्रांनो वेगात शेवट पंचमी हिंदकेसरी सर्जा सज्ज झाला होता आणि त्याचा पायरा होता चिक्या, कारुण एक्सप्रेस चिक्या. मित्रांनो, हा आज एक टॉप जोड जोडून आला आणि मित्रांनो नशिबानं चिठ्ठी कडनच लागली होती आणि कुठेतरी मनात शंका होती की ही गाडी गटपास होईल का नाही. पण मित्रांनो गट क्रमांक सत्तरमध्ये पळत असताना या गाडीने सुट्टा निकाल घेतला आणि सेमीसाठी पात्र झाला आहे. मित्रांनो, पी थ्री लेवलला तुम्ही गट क्रमांक सत्तर पाहू शकता. आज ही टॉपची जोडी जोडून आली. एवढीच इच्छा आहे की सर्जा आज गुलाला दिसावा. बघूया मित्रांनो काय घडतंय. लवकरच बकासूरचा गटसुद्धा आपल्या पाहायला मिळेल. त्याचबरोबर बिंजोडचा बेताज बादशाह मथुरचा देखील पाय गट पाहायला मिळेल. बघूया, त्यांना देखील गटासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. तसेच सर्जा आणि चिक्याला या मैदानातील सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चालता मी भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स आहे भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.